नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. देशातील गढूळ वातावरण झाले आहे ते स्वच्छ करण्यासाठी शाहू महाराजांनी निवडून द्या. आमदार सतेज पाटील. मोदी सरकारने देशात गढूळ वातावरण केले आहे ते स्वच्छ करण्यासाठी शाहू महाराजांना निवडून द्यावे असे आवाहन आमदार सतेज पाटील यांनी राधानगरी येथे शाहू महाराजांच्या प्रचारार्थ सभेत बोलताना केले. राधानगरी बसस्थानकवरून काँग्रेस पक्षाची रॅली राधानगरी बाजारपेठेतून अंबाबाई मंदिर येथे काढण्यात आली. भाजपने राज्यात फोडाफोडीचे राजकारण केले असून त्यासाठी काँग्रेस पक्षाला ताकद द्यावी व हात बळकट करावा असे आवाहन ही आमदार पाटील यांनी केले असून लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या पायाखालची वाळू घसरल्याने कोल्हापूरमध्ये देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांचे दौरे करत आहेत. या मेळाव्यामध्ये आमदार PN Patil, गोकुळचे संचालक अभिजित ताईशेटे, जिल्हा बँकेचे संचालक AY Patil, जिल्हा शिवसेना प्रमुख विजय देवणे यांची भाषणे झाली. या मेळाव्यास महिला काँग्रेसच्या अध्यक्ष सौ सुप्रिया साळुंखे, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष कृष्णराव रुळकर, गोकुळ संचालक RK More, Rajaram सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सुधाकर साळुंखे, बाळासाहेब खाडे, वंचितचे संजय कांबळे, AD Patil यांच्यासह महिला, तरुण मंडळ.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.